ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे अवैध दारू व्यावसायिकांनी उच्छाद मांडला आहे. या भागामधील दारू अड्डे बंद करावेत असे गेल्या आठवड्यामध्ये पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं होतं. मात्र अकरा जुलै रोजी अनेक महिलांनी एकत्र येऊन दारू अड्ड्यावरती छापे मारून अवैध दारूचा मुद्देमाल पोलिसांच्या स्वाधीन केलाय. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी आणि प्रसादनगर आदी भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती अवैध दारू व्यवसाय राजरोसपणे सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी विरोध केल्यास दारू व्यावसायिकांकडून त्यांना दमबाजी करण्यात येते. याबाबत स्थानिक महिलांनी गेल्या आठवड्यामध्ये पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन सदर दारू अड्डे बंद करण्याची मागणी देखील केली होती. मात्र त्यानंतर पोलीस प्रशासनाकडून कोणतीच कारवाई करण्यात आली नाहीये. अखेर अकरा जुलै रोजी संतप्त महिलांनी सकाळी एकत्र येऊन आक्रमक भूमिका घेतली आणि प्रसादनगर परिसरामध्ये सुरू असणाऱ्या दारू अड्ड्यावरती छापा टाकलाय. यावेळी पोलीस हवालदार बाबासाहेब शेळके यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी महिलांनी सुगंधाबाई प्रेमा पवार या महिलेच्या घरामध्ये घुसून अवैध दारू साठा जप्त करून पोलिसांच्या स्वाधीन केलाय.
यांना दारू भेटत नाही, यांना सारख्या दारू भेटत नाही. आता मी म्हणतो, आता तिच्या घरात गव्हाच्या डब्यात दारू आहे. मग आता यांनी दावा पावा ना. यांना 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 हक्क आहे.
काय काय आता काय झालं होतं झालं होतं मोबाईल घेऊन.
आतापर्यंत या परिसरामध्ये अनेक तरुण मुलं दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झालेत. तसेच अनेक तरुण मुलं मयत देखील झाले आहेत. यापुढे दारूमुळे कोणाचा मृत्यू झाला तर त्याचा अंत्यविधी राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये केला जाईल, असा इशारा स्थानिक महिलांनी दिलाय. यावेळी शरद साळवे, लैला शेख, परवीन शेख, रेखा जाधव, सुनीता पवार, रुथ कांबळे तसेच मंगल थोरात, सविता बनसोडे, रोशन शेख, स्वार्थाबाई जाधव, जैतून भाभी, माया साठे, लता जगताप, अलका पठारे, लता साळवे, येलनबाई गायकवाड, परिगा सरोदे, अंजू बोर्डे, पल्लवी पवार, रंगूबाई मोकळ, लक्ष्मीबाई पंडित, कविता साळवे आदी महिला या ठिकाणी उपस्थित होत्या.
आम्ही दहा वर्ष झाले दारू इथलची बंद केली होती. इथं आंबेडकर पुतळा, आंबेडकर पुतळ्याच्या समोर दारू विकते. इतके लोक आजारी पडले तर अक्षरशः ते मेलेत. हा, इतक्या काहींना उपचाराला पैसे नव्हते त्यांच्याजवळ, तर ते असे पोट फुगून गेलेत. तर मग आता आमचं असं हे म्हणणं आहे की ही दारू बंद करावा शासनाने. वर जाऊन वर पोतर आमचं गेलं पाहिजे हे रेकॉर्ड, कारण दहा वर्ष मी दारू बंद केलेली होती. आणि मग आता हे पोलीस लोक पण हे आता हे तर जाऊ द्या, पण इथं चालू का वाली होती का या हप्त्या नेत्यात, हप्त्या नेल्यावर दारू बंद कशी काय होईल? तिथून लगेच सांगा त्यात का आम्ही येणार आहे, आम्हाला काही तिथं सापडलं नाही पाहिजे. हा, लगेच फोन येतो. आम्ही मागच्या वेळेस पण त्या साहेबांना सांगितलं होतं का आम्ही बोलत अस आणि तुमच्याकडे इथं निवेदन देतो आम्ही, तर लगेच आमचा लगेच जात. मग कशी काय दारू यांना भेटणार आहे? हा, यांना दारू. आणि मग परत प्रोसिजर असं का आम्ही आलो तर आम्हाला दारू सापडली नाही. मग तुम्ही जर आल्यावर अगोदर सगळं काही व्यवस्थित सांगा मग.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.